आईला सर ते थंडी दाब झाली त्याच्यामुळे रात्री सड्या नव्हतं काजी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं मग संध्याकाळी ॲडमिट केल्यानंतर मॅडम म्हणल्या आता हे लॅबचे वगैरे सगळे बाहेर गेले जायचे संध्याकाळी ॲडमिट नंतर सकाळी ब्लड चेक करून पुढचं काय सांगतो सकाळी सात साडेसातला ब्लड सॅम्पलसाठी त्यांनी नेतो ब्लड सॅम्पलसाठी नेल्याच्यानंतर परत मी डबा घेऊन मी काय गावाकडे गेलो परत सकाळी आल्याच्यानंतर एक वाजता डबा घेऊन आगतो डबा घेऊन आल्यानंतर आई म्हणजे थंडी हवा झालेली मग मॅडमला जाऊन सांगतो तर काय मला मॅडमना कॅबनमध्ये येऊ दे ಡಾಯ್ ತಾಸದ ಆಯ್ತು ಅಥವಾ ಬಳತ ಮೇಡಮ್ ನಂತರ ಸೀರಿಯಸ್ ರೀಶಾ ಮೇವಿ ಸಡೇನ शेत मॅडम ते वर्या आल्या वर्या आल्यावर त्यांनी इंजेक्शन गोळ्या औषध सलाईन लावले त्यानंतरच चालू झाले त्यानंतरच पुन्हा काहीतरी काय गुड दिले काय घटना नेमकी नाव पेशंट कोण आणलं आहे पेशंट राहणार काय झालं पेशंटला नेमकं थंडी ताप थंडी ताप झाल्यानंतर नऊ वाजता कुठे काय काय आणि इकडे कधी आणलं रात्री सकाळी त्याने जाणलो नेमकं काय झालं म्हणून त्यांनी आणले त्यांनी म्हणले आयुष्य नाही टाकायचं म्हणून घेऊन आली त्यांची स्वतः त्यांचा टाप घेऊन आला आणि घेऊन आलेले कोण स्वतः डॉक्टर साहेब आहेत कुठल्या हॉस्पिटल त्यांनी स्वतः घेऊन आले मग आता तुमची काय तक्रार आहे का हा मग आता त्यांनी इथं आणून पेशंट टाकलं म्हणलं तक्रार देणार आता ती कागदपत्र सुद्धा आपल्याला द्यायला तयार नाही आम्ही मागायला गेलो कागदपत्र मागायला गेलो गेलो तर नाही म्हणले मॅडम इकडे गेल्या तिकडे गेल्या म्हणून सांगते मॅडम इथे उपलब्ध नव्हते महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद